नमस्कार, आपण शिकणार आहोत 28चा पाढा. चला तर मग शिकूया. 28 एके 28, 28 दुणे 56, 28 त्रिक 84, 28 चोक 112, 28 पंचे 140, 28 सक 168, 28 साते 196, 28 आठे 224, 28 नव्वे 252, 28 दहे 280, 28 एके 28, 28 दुणे 56, 28 त्रिक 84, 28 चोक 112, 28 पंचे 140, 28 सक 168, 28 साते 196, 28 आठे 224, 28 नव्वे 252, 28 दहे 280.